विधिमंडळ सभागृहात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडून कृषी खात्याचा कारभार काढून घेण्यात आला. त्यानंतर कधी काळी नाराज असलेले सर्वसामान्यांचे मामा Dattatraya Bharane यांच्याकडे कृषी खात्याची धुरे सांभाळण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. पण त्यांचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास काय आहे, तसेच त्यांना महाराष्ट्रात सर्वजण मामा नावाने हाक का मारतात, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. संपूर्ण राज्यामध्ये मामा नावाने ओळखले जाणारे इंदापूरचे आमदार, महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री Dattatraya Bharane ajit pawar यांचे विश्वासू समर्थक म्हणून यांची ओळख आहे. ज्यांचं घर 24 तास जनतेसाठी खुलं असतं. शिवाय त्यांच्याकडं आलेला कोणताही व्यक्ती हा चहा पिल्याशिवाय परत जात नाही. ही Dattatraya Bharane यांची ओळख. Dattatraya Bharane यांचा जन्म 1 जून 1968 रोजी पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भरणेवाडी येथे झाला. धनगर समाजात जन्मलेल्या Dattatraya Bharane यांनी विज्ञान शाखेत पदवी घेतली. कोणताही राजकीय वारसा नसताना सहकार क्षेत्रातून अनुभवाच्या बळावर त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. भरणे यांची राजकीय कारकीर्द पवार कुटुंबासोबतच सुरू झाली. 2014 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर इंदापूरमधून पहिल्यांदा ते आमदार झाले. त्यानंतर 2019 मध्येही तिथूनच निवडणूक लढवली आणि दुसऱ्यांदा विजय मिळवला. शिवाय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री म्हणून काम पाहिलं. यावेळी ते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. त्यानंतर 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फाटाफुटीनंतर त्यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिला. इंदापूर मतदारसंघातून त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हर्षवर्धन पाटील तसेच अपक्ष प्रवीन माने यांचा 19,410 मतांनी पराभव केला. निवडणुकीनंतर त्यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली, पण ते त्या खात्यावरती नाराज असल्याने त्यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारलाच नाही. त्यानंतर ते सुट्टीच्या नावाखाली कुटुंबासह परदेशात निघून गेले. अजित पवार यांचा फोन घेणं ते टाळत होते. त्यानंतर राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यांकडून त्यांची मनधरणी करून त्यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला. अशातच माणिकराव कोकाटे यांच्याकडून शेतकऱ्यांविषयी कायम वादग्रस्त वक्तव्य तसेच विधिमंडळ सभागृहात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्याने कृषी मंत्रीपद त्यांच्याकडून काढून घेण्यात आलं. हे कृषी मंत्रीपद संवेदनशील मानले जाते, त्यामुळं कमी बोलणारा मंत्री या खात्याला आवश्यक होता. अगोदर शेतकरी कर्जमाफी, शेतमालाचे पडलेले बाजारभाव यामुळं शेतकरी वर्गाची नाराजी सरकारवर आहे. त्यामुळं कधी काळी नाराज असलेले सर्वसामान्यांचे मामा Dattatraya Bharane यांच्याकडे कृषी मंत्रीपद देण्यात आलं. मंडळी, महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री Dattatraya Bharane यांना सर्वजण मामा या नावाने प्रेमाने हाक मारतात, पण त्यांना मामा हे नाव का पडलं? Dattatraya Bharane यांचं 35 जणांचं एकत्र कुटुंब, एकच स्वयंपाकघर आणि प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने वागणूक देणं हे भरणे कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे.
एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून दत्ता मामा तसेच Bharane Mama हे महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री झाले अशी सगळीकडे चर्चा आहे. Dattatraya Bharane यांना सख्या 4 आणि चुलत 6 अशा एकूण 10 बहिणी आहेत. पण ज्या 6 चुलत बहिणी आहेत त्यांची मुले Dattatraya Bharane यांच्यापेक्षा वयाने मोठी आहेत. जेव्हा ते पुण्यामध्ये 5वीला शाळेत असताना तेव्हा त्यांच्या एका चुलत बहिणीचा मुलगा तिथेच 10वीमध्ये शिकत होता. आता Dattatraya Bharane हे वयाने त्याच्यापेक्षा लहान असले तरी ते त्याचे मामा होते, त्यामुळे तो त्यांना नेहमी मामा नावाने हाक मारायचा. त्यामुळे शाळेत सर्वजण त्यांना मामा नावानेच हाक मारायला सुरुवात केली. तेव्हापासून Dattatraya Bharane हे सर्व महाराष्ट्राचे लाडके मामा झाले. महाराष्ट्राचे नवे कृषी मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांचे प्रश्न, कर्जमाफी याविषयी ते काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या याविषयी प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.